हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर पाऊस झाला काल, त्याच्यामुळं आज खत घालायची तयारी चालू आहे. तर इथून एवढ्याला घातलं मी आणि एवढं राहिलं घालायचं. सकाळ धरून आले आणि खत घालून राहिले. तर आम्ही असं खत टाकले म्हणजे प्रत्येक झाडाजवळ मुठ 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 मुठ, हे बा असं मुठ मुठ टाकलंय. तुमच्या इकडं कसं टाकते कपाशीला खत तर सांगा. टरबुजाचा वेल बघितला का, इतका छान आलाय, त्याला फुलं पण आले त्या. हे बघा फुल, 2-3 फुलं आलेत त्याला. आज पण लय गरमट वातावरण आहे, असं वाटतं पाऊस येईल म्हणून म्हणलं वल्ल्यात वल्ल आहे ना हे होईल. बादलीने खत घालून राहिले, मालक जाणाराच आवरत होते, मग त्यांना उरकूस तर मी म्हणलं चला मी टाकू ते खतावर. निम्मं घातलंय, अजून खालच्या खोड्यात राहिले टाकायचं, इथं निम्मं टाकले. एकदा माल वावरात केला का लगेच सुरुवात होती माणसाची पळायची सारखं. मग सकाळी उठलं का कधी खत घालायचं, कधी खुरपायचं, कधी काय, कधी काय, कधी बांधाचं गवत कापायचं, सुरूच असतं मग काही ना काही काही ना काही. तर आमच्या एवढ्या जागेत हे पाय इथून एवढ्या असा एवढा पट्टाच आहे, एवढ्याच पट्ट्यात नेमकं आहे ना इतका लवळा, इतका लवळा आहे, लई लवळा आहे आणि बाकी कुठंच नाही वावरात. हे बघा दिसतो का, कुठंच नाही, फक्त तेवढ्याच पट्ट्यात हात दोन हात हे लवळ आहे. तर जे जे नाही का असे शेतकरी असते, शेती करीत असते, तर त्यांना त्या लवळ्यावर काही उपाय असला तर आम्हाला कमेंट करून सांगा. कारण जातच नाही तो लवळा. आज खुरापलं का उद्या परत लगेच तितकं ते उगून वर येतो. त्या लवळ्याने वैताग आणलाय तेवढं टक्कल खुरपून खुरपून, कायम मला तेवढं टाकलं तेव्हा बसावं लागतं खुरपायला. तर कपाशीला बघा कसं तेज आले.
पाऊस आला तर कपाशी खपाखपाच अशी हे झाली. ते जे बी आलंय आणि लगेच वाढल्यावर दिसू राहिली ती. आता 8 दिवसात आता खताचा डोस जर पडला ना तर 8 दिवसात कपाशी गुडघ्याला लागन. पावसाशिवाय काय हे पाऊस पाहिजे. घरीच खत म्हणजे कालीलं काल आणून ठेवलं होतं घरीच कालीलं आणि एकत्र करून इथं गोण्या भरून आणल्या. तर ते आता घास घेऊन गेलेत, येताना एक गोणी भरून आणते आणि मग टाकू लागते मला. आता निम्मा मी टाकले, पण ती बादली चिखल खालून बादली चिखल जड होती बादली, कटाळ येतो खत टाकायचं. बसते थोडे वेळ बांधर आता. याकडेच त्याकडे बादली घेऊन जायची म्हणजे सोपं आहे काय? पार त्या येड्या बाबू पण तिथपर्यंत बादली घेऊन जावं लागत. शेजारी यायचे होते खत टाकायला, काय अजून आले नाही. गोण्या टाकले का अजून मला घरी जाऊन आवरायचे. चिखल होता वावरातले म्हणून म्हणलं बाकीचं नाही का स्वयंपाक केलाय, पण बाकीचं नंतर उरकू म्हणलं, आंघोळ बिंघोळ नंतर करताय, कारण चिखलाने इथं भरणारच आहे. हे बघा माझी साडी किती खराब झाली, कारण चिखलाने हे होतंच भरतच, त्याच्यामुळं आत्ता काही हे नाही केलं. इथून गेल्यावर अजून आंघोळ ते करायची, जेवण करायचं. आता किती वाजलेत बघितले पण नाही. एक गोणी नेली त्यांनी, अजून एवढं राहिलं, एवढं घालायचं. एवढं घातलं का मग खालच्या तुकड्यात जायचं, खालच्या तुकड्यात पण घालायचं. ते पण उभं राहिलेत गोण्या. कुठे रस्त्याला दिसत होते ना आत्ता, रस्ताच कुठे दिसत नाही. तुम्ही तिकडून आणून राहिले, त्यांचं पण चाललंय गोण्या आणायचं काम. या कडेलाही नेमकं तिकून भरून बादली आणली का या कडेला येऊस तर, ह्या कडेला येऊस तर संपत्ती बादली आणायची भरून परत त्या कडेवरून. ते पाहते पोलपाशी गोण्या ठेवलेल्या तिकड्या कडेला. यालाच दमत आहे माणूस नुसतं, तिथपर्यंत मोकळं जावं लागत आहे, मोकळं मागे यावं लागतं. सकाळ सकाळ घाम निघला, वातावरण पावसाचं हे झालेलं आहे, पाऊस येणारच आहे 101%. आज जर थोडा जर पाऊस आला ना सापका शिपका तर मग तर लयच भारी काम होईल, हे होईल, खत लागू होईल.
शेजारी टाकू राहिलेत आता खत. इकडे खुरापल्या रानात काय भेऊ नाही, गवत काय चाल नाही करणार, पण तिकडून थोडं खुरापल्याला राहिलेलं आहे ना खुरपायचं, म्हणजे खुरापलेलं आहे पण गवत झालेलं आहे, तर तेच थोडं चाल करते करीन गवत. कपाशीच्या आधी खत निम्मा अर्धा गवताला पोहोचणार तिथं. खुरपायची थोडी घाईच करावं लागणार आहे, पण आता वापसा झाल्याशिवाय काय, वापसा झाल्यावर आबळ बघा किती आले, डळमळ डळमळ करते. मालकाला पाणी सांगितलं, मालक काय कवा येतात कारण 12 वाजता. मालक तिकडे जाऊन पाणी, तिकडे जाऊन खतं, तिकडे.